नमस्कार, मी मनाली. न्यूज 18 लोकमतमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आणि आपण आता यापुढे अर्ध्या तासात पाहणार आहोत राज्यातल्या देशभरातल्या महत्त्वाच्या घडामोडी. थोडक्यात पाहूयात स्पीड न्यूज. राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्याच्या अनावरणावरून नव्या वादाची शक्यता आहे, कारण आज भाजपा आमदार gopichand padalkar मेंढपाळाच्या हस्ते पुतळ्याचं अनावरण करणार आहेत आणि त्यामुळे आता स्मारक परिसरात संचारबंदी लागू करण्यात आली आहे. जळगावातील मुक्ताईनगरचे शिवसेना आमदार चंद्रकांत पाटील यांनी एकनाथ खडसेंवर घणाघात केला. एकनाथ खडसे यांच्याकडून मला वारंवार टार्गेट करत त्रास देण्याचं काम सुरू आहे, त्यामुळे मी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांना भेटून वस्तुस्थिती सांगणार असल्याचं चंद्रकांत पाटील म्हणाले. दापोलीमधील शक्ती प्रदर्शनानंतर किरीट सोमय्या मुंबईत परतलेत, तर अनिल परबांच्या कथित रिसॉर्टला अनधिकृत असल्याची FIR नोंदवा या मागणीसाठी त्यांनी दापोली पोलीस स्टेशन बाहेर 5 तास ठिय्या केला होता आणि या दौऱ्यादरम्यान भाजप आणि शिवसेना कार्यकर्ते आमनेसामने आले होते. यावेळी सोमय्या यांनी पोलिसांना ताब्यातही घेतलं. कोल्हापुरात सतेज पाटील यांनी काँग्रेस उमेदवार जयश्री जाधव यांच्या प्रचारासाठी मिसळ पे चर्चा करत नागरिकांशी संवाद साधलाय. कोल्हापूरच्या बुधवार पेठेतील तोरसकर चौकात झालेल्या या चर्चेत नागरिकांनी मोठ्या संख्येनं सहभागी होत झणझणीत मिसळीवर ताव मारलाय. पेट्रोल आणि डिझेल दरवाढीचा सपाटा सुरूच असून सलग 6व्या दिवशी इंधनाचे दर वाढवण्यात आले, तर पेट्रोल प्रति लिटर 50 पैसे आणि डिझेल प्रति लिटर 55 पैशांनी महागले. मुंबईमध्ये पेट्रोल प्रति लिटर 113 रुपये 81 पैसे तर डिझेल 98 रुपये 5 पैसे प्रति लिटर झाले. वाशिम जिल्ह्यामध्ये पेट्रोलच्या दरात आज 52 पैशांची तर डिझेलच्या दरात 57 पैशांची वाढ झाली आहे. मागील 5 दिवसात 3 रुपये 85 पैशांनी पेट्रोल महागले. राज्यात सीएनजी इंधन स्वस्त होणार असून याचा फायदा ऑटो रिक्षा, टॅक्सी चालकांसह प्रवासी वाहतूक करणारी वाहनं तसंच नागरिकांना होणार आहे. सीएनजीच्या दरामध्ये किलोमागे 7 ते 8 रुपयांची घट झालेली असून नवे दर 1 एप्रिलपासून लागू होतील. पुण्यातील शिरूर ते वाघोली हा मार्ग ऐतिहासिक असेल आणि त्यासाठी 15,000 कोटींचा खर्च होईल अशी माहिती केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी दिली आहे. स्टील आणि सिमेंटचा कमी वापर करण्यावर भर देण्यात येणार असल्याचं देखील गडकरी मावळमध्ये म्हणाले. मेट्रो 2 अ मार्गिकेतील डहाणूकरवाडी ते आरे आणि मेट्रो 7 मार्गिकेतील दहिसर ते आरे टप्प्याला मेट्रो रेल्वे सुरक्षा आयुक्तांकडून सुरक्षा प्रमाणपत्र प्राप्त झालंय आणि त्यामुळे आता पहिला टप्पा सेवेत दाखल करण्याचा मार्ग मोकळा झालाय. येत्या 10 दिवसात पहिला टप्पा वाहतूक सेवेत दाखल होणार आहे.
केंद्र सरकारच्या अमृत योजनेअंतर्गत अक्कलपाडा मध्यम प्रकल्पातून धुळे शहरासाठी जलवाहिनी टाकण्याचं काम सुरू असून या योजनेचे 80% काम पूर्ण झालेलं असून दिवाळीपर्यंत धुळेकरांना पाणी मिळेल असा विश्वास खासदार सुभाष भामरे यांनी व्यक्त केला आहे. कोकणातील पर्यटनाला चालना देण्यासाठी रेवस ते रेडी या सागरी मार्गाचा आराखडा तयार झालेला असून त्याला राज्य सरकारची मंजुरी मिळाली आहे. तर 165 किलोमीटरच्या रस्त्याचं चौपदरीकरण करण्याला मान्यता देण्यात आली आहे. मुंबई महापालिका 5 ठिकाणी वायू गुणवत्ता सर्वेक्षण केंद्र उभारणार आहे. भायखळ्यातील राणीच्या बागेसह शिवडी, घाटकोपर, देवनार, कांदिवली येथील जागा या केंद्रांसाठी निश्चित करण्यात आल्या आहेत. तर या केंद्रातून मिळालेल्या माहितीच्या आधारे मुंबईकरांना प्रदूषणाची माहिती तसंच आरोग्यविषयक सल्ला दिला जाणार आहे. रेल्वे रूळ ओलांडताना एका तरुणाचा मृत्यू झाला. अंबरनाथ रेल्वे स्थानकाजवळील मोरिवली या ठिकाणी ही घटना घडली आहे. तर रेल्वे रूळ ओलांडताना लोकलची धडक बसल्यानं तरुणाचा मृत्यू झालाय. पिंपरी चिंचवडचे पोलीस आयुक्त कृष्णप्रकाश यांनी पुन्हा एकदा वेषांतर करून मोठी कारवाई केली आहे. पोलीस दलातील अधिकाऱ्यांच्या नावे सामान्य नागरिकांकडून खंडणी उकळणाऱ्या एका सराईत गुन्हेगाराला अटक करण्यात पोलिसांना यश आलंय. तर रोशल बागल असं या आरोपीचं नाव आहे. विशेष वसुली मोहिमेअंतर्गत तळेगाव दाभाडे नगर परिषद करसंकलन विभागातर्फे गेल्या 2 दिवसात एकूण 13 मोबाईल टॉवरला टाळं ठोकण्यात आल्यानं खळबळ उडाली आहे. नगर परिषदेचे मुख्याधिकारी सतीश दिघे यांच्या आदेशानुसार ही कारवाई करण्यात आली असून थकबाकीदार मोबाईल कंपन्यांना याआधीच जप्ती आदेश देण्यात आले होते, परंतु दिलेल्या कालावधीमध्ये थकबाकी न भरल्यानं टाळेबंदीची कारवाई करण्यात आली आहे. आणि यानंतर स्पीड न्यूजमध्ये एक छोटासा ब्रेक घेऊन लगेचच परततोय. पाहत राहा news18 lokmat. आणि ब्रेकनंतर पुन्हा एकदा स्पीड न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात महत्त्वाच्या batmya पण थोडक्यात. शाहरुख नेहमी मैदानावर आपल्या KKR टीमला सपोर्ट करण्यासाठी हजर असायचा, पण कामात व्यग्र असल्यानं त्यावेळेस आर्यन खान त्याच्या टीमला सपोर्ट करताना दिसतोय. आर्यन खान सोबत एक मुलगी देखील आपल्याला दिसतीये. तर सोशल मीडियावर या मिस्ट्री गर्लबद्दल अनेक चर्चा सुरू झाल्या आहेत.